आपण आलो आहोत ओतूर येथील दशक्रिया घाटा शेजारील ओतूर ग्रामपंचायतने घनकचरा, ओला कचरा आणि सुका कचरा टाकण्याचे काम सुरू केले आहे. मागील 1.5 वर्षापासून सदर ठिकाणी ओला कचरा आणि सुका कचरा टाकण्याचं काम चालू आहे. 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये आम्ही गायरान क्षेत्रामध्ये 2 एकर जमीन मिळावी म्हणून आम्ही ग्रामसभेत विषय मांडला. ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने मंजुरी दिली. ग्रामपंचायतने त्याचा पाठपुरावा करायला हवा, जिल्हाधिकाऱ्याकडनं त्याचं सँक्शन मंजुरी आणायला पाहिजे, ती आज आणली नाही. आज जून महिन्यापासनं या कचऱ्याचा, याची दुर्गंधी संपूर्ण वार्ड क्रमांक 3 इस्कंडेआळी शनी मंदिर येथील लोकांना याचा त्रास होतोय. सर्वसामान्य नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न उभा राहिलेला आहे. माजी सरपंच ताईंना, उपसरपंच आणि सर्व सदस्यांना कळकळीची नम्र विनंती आहे, तुम्ही आता तरी हा प्रश्न मार्गी लावा. जर तुम्ही हा प्रश्न 15 दिवसात मार्गी लावला नाही तर मनसे खळखट्याळ आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ही आंदोलनाची वेळ तुम्ही आमच्यावर आणू नका. शासन तुमचं आहे, सरकार तुमचं आहे, मंत्री तुमचे आहेत. ओतूरमधील लक्ष 2024 साठी आमदार इच्छुक आहेत. जे आमदारकीच्या उमेदवार इच्छुक आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण आमदार जरूर व्हा, पण ओतूरचा पहिला गंभीर प्रश्न आहे घनकचऱ्याचा, ओला कचरा, सुक्या कचऱ्याचा. या प्रश्नाकडे आपण लक्ष घाला आणि हा प्रश्न मार्गी लावा. आजही मी ओतूर ग्रामस्थांना विनंती करतोय की हा कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी सर्वांनी एकत्रित या. आता येणाऱ्या 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये हा विषय परत मांडा. जर हा लवकर विषय संपला नाही तर वार्ड क्रमांक 3 मधील इस्कंडेआळी शनी मंदिरातील लोकवस्तीतील लोकांना त्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. डेंग्यूची साथ आहे, मलेरियाची साथ आहे. ह्या साथीपासून जर वाचवायचं असेल तर ओतूर ग्रामपंचायतने याची योग्य वेळी दखल घ्यावी, जेणेकरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आंदोलन किंवा खळखट्याळ करण्याची वेळ आणू नका. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.